काही दिवसापूर्वी एक बाळ आलं होतं दवाखान्यात. साधारणतः वय असेल 14-15 महिन्याच्या आसपास असेल. थंडी, ताप, सर्दी, खोकला, दम लागायचा आणि साधारणतः बघितलं तर बऱ्यापैकी जाम झालेलं होतं, म्हणजे बेजार झालेलं होतं बऱ्यापैकी. तर विचारलं हिस्ट्री आईवडिलांना, कधीपासून आजारी असं, बोले 15 दिवस झाले आजारीच आहे. थोडं बरं तर औषध दिलं का तेवढं पुरतं बरं वाटतं, वाफ दिली 1-2 वेळेस, पण नंतर त्यांनी दवाखाना हा बंद केला. जुन्या औषधावरच ते डबल औषध आणून बाळाला ट्रीटमेंट देत होती. पण त्रास वाढल्याने, खोकला, दम वाढल्याने आणि ताप वाढल्याने ते दवाखान्यात आले होते. तर त्यांना हा फुफ्फुसाचा इन्फेक्शनचं संशय मला आला आणि मी काही तपासण्या करायला सांगितलं, तर त्या बाळाला न्यूमोनिया निघाला. अति सर्दी खोकला असल्याने, खूप दिवस निष्काळजीपणा किंवा अर्धवट दवाखाना केल्याने न्यूमोनियाची लक्षणं हे उद्भवतात. तर नंतर मग तपासणी केल्याअंतर्गत न्यूमोनिया निघाला, ट्रीटमेंट झाली, वेळेतच बरं झाला, बाळ घरी गेला. मग आपण न्यूमोनियाचे, लहान मुलांमध्ये न्यूमोनियाचे कारणं काय आहेत, लक्षणं काय आहेत, उपाय काय आहे, यावर आज सविस्तर बोलणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर health talks and tips. आजचा आपला विषय आहे लहान मुलांमध्ये अति सर्दी खोकल्यामुळे होणारा न्यूमोनिया. लहान मुलांमध्ये न्यूमोनियाचे काही कारणं आहेत, लक्षणं काय आहेत आणि उपाय काय आहेत, त्यावर आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. जे अति सर्दी खोकला झाला बाळांना, इन्फेक्शन झालं फुफ्फुसामध्ये आणि फुफ्फुसाचा रोल असतो श्वासोच्छ्वास मार्ग चालू ठेवणे. तर श्वासमार्गामध्ये फुफ्फुसामध्ये जाळीसारखा आकार असतो, त्याला ॲल्व्हिओला म्हणतो आपण. त्याच्यामध्ये जर इन्फेक्शन झालं जंतुसंसर्गाचा, बॅक्टेरियाचा, बुरशीचा किंवा ॲस्पिरेशन न्यूमोनियाचा, ॲस्पिरेशनचा, उलटीचा परत फुफ्फुसामध्ये गेली तर ते न्यूमोनिया असं होतो. तर न्यूमोनिया म्हणजे काय आपण आता बघूया. न्यूमोनिया म्हणजे असं आहे फुफ्फुसाचा संसर्ग. फुफ्फुसाचा संसर्ग असल्याने फुफ्फुसाला सूज येणे, फुफ्फुसामध्ये द्रव जमा होणे किंवा पू जमा होणे आणि संसर्ग झाल्यामुळे, इन्फेक्शन झाल्यामुळे आपण त्याला न्यूमोनिया असं म्हणतो. न्यूमोनिया जर वेळेतच उपचार केला, वेळेत ट्रीटमेंट घेतली तर 100% पूर्ण बरं होतो. आता आपण बघणार आहोत की न्यूमोनियाचे काय कारणं आहेत. प्रामुख्याने न्यूमोनियाचे एक जीवाणू असतात, जे काही जीवाणूमुळे, विषाणूमुळे, बुरशीमुळे आणि ॲस्पिरेशनमुळे. तर जीवाणू, विषाणू कळे असतील, बुरशी असतील, फंगस इन्फेक्शन असतात आणि एक ॲस्पिरेशन. जेव्हा बाळ सर्दी खोकलाने किंवा बेजार झाल्याने उलटी झाली आणि उलटीचा फुफ्फुसामध्ये गेली, अन्ननलिकेत जाण्याऐवजी किंवा बाहेर निघण्याऐवजी त्या फुफ्फुसात रिव्हर्स गेली, त्याला आपण aspirational pneumoniya असं म्हणतो. ते अत्यंत घातक असतं. तर न्यूमोनिया होण्याचं कारण साधं बेसिक आहे की सर्दी खोकला. अतिप्रमाणात सर्दी खोकला झाला तर न्यूमोनियाचे लक्षण हे आढळतात, जर वेळेत उपचार केले नाही तर. तर आपला जागृतीचा भावनाचा व्हिडिओ आहे, घाबरण्याचं काही कारण नाही आहे. जागरूक राहा, सतर्क राहा आणि असं लक्षण आपल्या घरामध्ये, आपल्या आजूबाजूला, आपल्या परिवारात असतील तर आपण त्याबद्दल दवाखान्यात जाऊया, ट्रीटमेंट घेऊया आणि पूर्ण बरं होऊया. त्यासाठी हे काही मार्गदर्शक तत्त्व आपण आज तुम्हाला सांगणार आहोत. तर यामुळे लक्षणं काय न्यूमोनियाचे? जर आपल्या घरात लहान बाळं असतील आणि बाळाला वारंवार खोकला असेल, खोकल्यामध्ये चिकट द्रव येत असेल, कफ येत असतील, कफ हिरवा किंवा पिवळा असेल, तर कफ इन्फेक्शनचे आहे असं समजायचं. नंतर सर्दी असते, बरेच दिवस बाळ सर्दीमुळे बेजार असतो, नाक चुनचुन करतं, सर्दी वारंवार येत असते जात असते. वातावरणाबदलमुळे बी बऱ्यापैकी सर्दीचं इन्फेक्शन होतो आणि हेच इन्फेक्शन पुढे जाऊन न्यूमोनियामध्ये रूपांतर होतं. नंतर ताप, ताप हा ये जाय करत असतो. ताप येताना औषध दिल्यावरती काही काळ काही वेळ ताप उतरतो, पुन्हा ताप येतो. असं जवळजवळ आठवड्याभर हे लक्षणं तापाचे ये जाय करत असतात. नंतर आहे दम लागणे. बाळ जेव्हा श्वास घेतो किंवा श्वास सोडतो त्यावेळेस बाळामध्ये एक विशेष श्वास घेण्याची प्रणाली असते, त्या प्रणालीमध्ये बाळाला दम लागतो. ते बाळ गास म्हणजे आपण म्हणतो की ब्रिदिंग प्रॉब्लेम, म्हणजे थोडंसं धडधड, छाती धडधड करणं, बोलताना, रडताना, श्वास घेताना दम लागणं, पोटाचं जो पोट आहे पोटमध्ये हपकणं, पोट हपके मारतं, पोट हपकतं किंवा व्हायब्रेशन होतं पोटाचं, असं दमचा प्रकार हा सर्रास समोर जाणवतो. नंतर आहे बाळ थकलेलं असतं. जे बाळ घरामध्ये रेंगतं, चालतं, फिरतं, ते बाळ जे पुन्हा पूर्वी कसं चालतं फिरतं त्यापेक्षा कमी प्रमाणात ॲक्टिव्हिटी करतं, ते बाळ दमून जातं, थकून जातं. म्हणून दम बाळाला दम लागतो, बाळ लवकर थकतं. नंतर अशक्तपणा हा बाळाच्या शरीरावरती, बाळाच्या वागण्यावरती सरसपणे आपल्याला जाणवतो. नंतर आहे छातीत दुखणं. हे दुखणं बाळ बऱ्यापैकी सांगत नाही. जे लहान बाळं असतात ते सांगू शकत नाही, पण जे बाळ बोलू शकतात 2.5-3 वर्षाच्या पुढे बाळ, ते सांगतात की हात दुखत आहे, पाय दुखत आहे, बसून जातं जागेवरती, अशक्तपणा येतो आहे, छातीत हात लावतायत. आणि अशा वेळेस बाळाला छातीत दुखत असतं, ते आपल्याला शक्यतो डॉक्टर त्यांच्या मार्गदर्शनानुसार किंवा त्यांच्या अनुभवावरती निष्कर्ष काढतात किंवा निदान करतात. नंतर आहे ऑक्सिजन लेवल SpO2 आहे, ते बाळाचं 95-90पेक्षा साराच कमी होत असतं. 90% जे ऑक्सिजन लेवल असतं, जे आपण SpO2ने मॉनिटर करतो, ते ऑक्सिजन लेवल बाळाचं 90%पेक्षा कमी असते, जे काही 95%च्या पुढे ते नॉर्मल असतं. नंतर आहे बाळ जेवत नाही, ॲनोरेक्सिया नावाचा प्रकार असतो. बाळ जेवत नाही, बाळाला खाऊ घातलं बाळ खात नाही, बाळ बाहेर टाकतं किंवा खायची इच्छा होत नाही, जबरदस्ती खायचा प्रयत्न केला तर बाळ उलटी करतं. असे प्रमुख हे लक्षणं न्यूमोनियाच्या पेशंटमध्ये आपल्याला आढळतात. तर ज्यांना काही अशी लक्षणं असतील, ज्यांच्या घरात बाळ असेल, अशी लक्षणं असतील, जास्त दिवस अंगावर काढू नका, डॉक्टरकडे जा आणि डॉक्टरच्या मार्गदर्शनानुसार पुढचा तपासणी करा आणि पुढचे उपचार करा. याच्यानंतर तपासणी काय होतं बघणार आहोत आपण. तर सर्वप्रथम ज्या बाळाला 3 दिवसाच्या वर, 4 दिवसाच्या वर जर खोकला सर्दी असेल त्या बाळांना आपण प्राथमिक रक्ताची चाचणी करतो. CBC, CRP. CRP हे इन्फेक्शनचं मार्ग, इन्फेक्शनचं एक टायटल असतो. इन्फेक्शन किती प्रमाणात असेल त्याच्यात CRPमध्ये कळतं. CRP normal साधारणतः 6पर्यंत असतं. जर इन्फेक्शन याच्यामध्ये 10, 12, 15च्या वरती वाढतं, काही काही बाळांना 50, 100पर्यंत बी जातं अति सिव्हिअर इन्फेक्शनमुळे. मग CRP ही टेस्ट आपले करणं गरजेचं आहे. CBC असतं, कम्प्लीट ब्लड काउंट. त्याच्यामध्ये आपल्याला समजतं आहे की बाळाच्या पेशा पांढऱ्या पेशा, तांबड्या पेशा, पांढऱ्या पेशाचं इन्फेक्शन किती, इन्फेक्शन जास्त असतील तर पांढऱ्या पेशा हे वाढतात, न्यूट्रोफिल्स वाढतात, लिम्फोसाईटचं प्रमाण हे वाढतं. नंतर आहे छातीचा एक्सरे. छातीचा एक्सरेमध्ये आपल्याला न्यूमोनिया पॅच कळतो, इन्फेक्शन किती प्रमाणात आहे ते कळतं. नंतर आहे एक्सरेमध्ये आपल्याला बऱ्यापैकी इन्फेक्शन कळून जातं. नंतर आहे HRCT, बाळाचा CT scan करायचा असतो छातीचा. छातीचा CT scan केल्याने आपल्याला छातीचा पूर्ण एक आलेख समजतो, इन्फेक्शनचं प्रमाण आणि इन्फेक्शनचं सेव्हिरिटी, गंभीरता किती हे आपल्याला HRCTमध्ये समजतं. नंतर याच्यामध्ये काही प्रतिबंध उपाय म्हणून आपण बघूया. प्रतिबंध उपाय म्हणून याला न्यूमोकोकल वॅक्सिन असते किंवा फ्लू वॅक्सिन असते. ते कोरोनाच्या काळानंतर बऱ्यापैकी लोक जागरूक होऊन घ्यायला लागतात, घेतात. आणि एक स्वच्छता वगैरे ठेवायची असते घरामध्ये. बाळाला गरम कपड्याची ऊब वगैरे द्यायची असते, फॅनखाली झोपायचं नाही, थंड पाण्याने बाळाचा संपर्क जास्त येऊ द्यायचा नाही. थंड पाण्याने संपर्क जास्त आल्यानंतर बाळाला इन्फेक्शन, सर्दी खोकला होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे आणि सर्दी सर्वात प्रथम सर्वात महत्त्वाचं, सर्दी खोकला जर झाला त्या बालकांना प्राथमिक उपचार हे लगेच झालं पाहिजे बालरोगतज्ञाकडनं किंवा MD chest फिजिशियनकडनं किंवा एखाद्या दवाखान्यामध्ये तपासणी करून प्राथमिक उपचार हे वेळेत झाले तर न्यूमोनियाचा धोका हा टळतो. आता याच्यावर उपचार काय आपण बघूया. उपचार सगळ्यात प्रथम असं आहे की बाळाला न्यूमोनियाचे लक्षण जाणवल्यास बाळाला ॲडमिट करा. ॲडमिट करून बाळाला नेबुलाइज वाफ वगैरे दिली जाते. बाळाला IV अँटीबायोटिक्सच्या स्वरूपात 3 दिवस, 5 दिवस, 7 दिवस सिव्हिरिटीप्रमाणे ते बाळाला आपण अँटीबायोटिक्स देतो आणि नेबुलाइजवर करून बाळाच्या काही चाचण्या करून बाळ देखरेखखाली दवाखान्यात ठेवून बाळावरती पूर्णपणे उपचार केले जातात. याच्यामध्ये डिफरन्शियल डायग्नोसिस हा विषय असतो. डिफरन्शियल डायग्नोसिस म्हणजे बाकी बाकी काय आजाराची शक्यता असते याच्यामध्ये.
COPD वेगळा असतो, याच्यामध्ये ब्रॉन्कायटिस वेगळा असतो, याच्यामध्ये परत TB वेगळा असतो आणि न्यूमोनिया वेगळा असतो. तर डॉक्टर त्यांच्या मार्गदर्शनानुसार किंवा त्यांच्या अनुभवानुसार आपलं निदान तपासणीच्या आधारे कळवतात की हा आजार कोणता आहे. आपण आज बोललो न्यूमोनियाबद्दल. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत इतर काही संबंधित काही आजारांबद्दल बोलू आपण, फुफ्फुसा संबंधित किंवा लहान बाळांच्या जे प्रमुख आजार आहेत त्याबद्दल आपण नंतर बोलूया. तर आपण आज बघितलं न्यूमोनियाबद्दल. तर न्यूमोनिया वाटल्यास न्यूमोनिया होऊ देऊ नये ही काळजी घ्या, लवकर दवाखाना करा. आणि न्यूमोनियाचा संसर्ग झाल्यास, न्यूमोनिया झाल्यास घरी मनाने वाफ देऊ नका, घरी मनाने औषध देऊ नका. आपलं बाळ अमूल्य आहे, दवाखान्यात जा, तज्ज्ञ डॉक्टरांना तपासून घ्या, तपासणी करा आणि जर ॲडमिट करायची वेळ असेल तर ॲडमिट करा. ऑक्सिजनवरती मॉनिटरिंग करावं लागतं, ॲडमिट करून त्याच्यावरती योग्य उपचार करा. अशा प्रकारे आपलं बाळ लवकर निरोगी होऊन घरी येईल. तर अपेक्षा करतो की याचा तुम्हाला सगळ्यांना फायदा होईल. आपल्या आप्तेष्ट नातेवाईक सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा अशी अपेक्षा करतो. तोपर्यंत आनंदी राहा, काळजी घ्या. धन्यवाद. नमस्कार.